हैदराबाद गॅजेटचा आणि या जीआरचा काही संबंध आहे असं मला माझ्या अभ्यासावरून वाटत नाही. तसं आता त्या जीआरपेक्षा वेगळं या जीआरमधून काय होणार आहे आणि काय होणार असेल तर सरकारनं तसं स्पष्ट येऊन सांगावं.
हा माझ्या हातामध्ये GR आहे, जो काल मुंबईच्या आझाद मैदानावर सरकारनं Manoj Jarange Patil यांना दिलेला आहे. हा GR जेव्हा सरकारनं दिला त्यावेळेस मराठ्यांना कुणबीतून आरक्षण मिळणार का हा प्रश्न उपस्थित केला जातोय. काही जण म्हणतायत की मराठे जिंकले, काही जण म्हणतायत मराठे जिंकले पण तहात हारले. या वेगवेगळ्या विषयावर आपण तज्ज्ञ अभ्यासकाशी चर्चा करतोय आणि आता माझ्यासोबत या क्षणाला अभ्यासक डॉक्टर प्राध्यापक शिवानंद भानुसे सर आहेत. आपण त्यांचं मत काय आहे हे जाणून घेऊयात या पूर्ण GRच्या प्रत्येक मुद्द्यांच्या आधारावर. सर, हा GR म्हणजे 2 सप्टेंबर 2025 रोजी काल तुमच्यासमोर माझ्यासमोर दिला गेला मनोज जरांगे पाटलांना. तर त्यामध्ये असं होतं की हैदराबाद गॅजेटियरमधील नोंदी विचारात घेऊन मराठा समाजाच्या व्यक्तींना कुणबी किंवा मराठा कुणबी किंवा कुणबी मराठा जातीचे प्रमाणपत्र देण्यासाठी कार्यपद्धती विहित करण्याबाबत याच्यावरच काही जण आक्षेप घेत आहेत. तुमचा आक्षेप आहे का याचं स्वागत आहे?
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
हैदराबाद गॅजेटचा आणि या जीआरचा काही संबंध आहे असं मला माझ्या अभ्यासावरून वाटत नाही. कारण कुणबी मराठा, मराठा कुणबी, कुणबी अशा पद्धतीचा जो 2004चा GR आहे, त्यानंतर त्याला थोडं अपडेट करून 2012चा GR आहे, त्याला अपडेट करून पुढे 7 सप्टेंबर जरांगे पाटलांनी उपोषण केलं होतं आणि एकनाथ शिंदे उपोषण सोडायला आले होते, त्या दिवशी त्यांनी तो GR दिला होता, जो आपण ड्राफ्ट केला होता अपडेट करून थोडा, तो GR आहे. त्या GRमध्ये आणि या GRमध्ये काहीही फरक नाही. त्याचं कारण असं आहे की आजपर्यंत जे कुणबी प्रमाणपत्र मिळण्यासाठीचे निकष होते, नोंदी शोधल्याशिवाय, कुणबी नोंद सापडल्याशिवाय ते होणार नाही. तसं आता त्या GRपेक्षा वेगळं या GRमधून काय होणार आहे आणि काय होणार असेल तर सरकारनं तसं स्पष्ट येऊन सांगावं. कारण कुणबी प्रमाणपत्र मिळण्याचे निकष, नियम आणि वैधता म्हणजे व्हॅलिडिटी होण्याचे निकष हे सुप्रीम कोर्टाच्या जजमेंटनुसार आहेत, ते भारतभर एकच आहेत, ते वेगळे असू शकत नाहीत. हां, त्यामुळे व्हॅलिड होईल का असा विषय आहे शपथपत्रावर वगैरे, असं होत नसतं.
तुम्ही व्हॅलिड पर्यंत तरी गेलेत. काही जण असं म्हणतायत की हा GRच नाही. या GRमध्ये सुरुवातीला प्रस्तावना आहे, म्हणजे आपला मराठवाडा आणि मराठवाड्यातला मराठा वगैरे वगैरे तुम्ही वाचला, आता तुम्हाला तोंडपाठ झाला असेल.
वाचलाय सर मी, अनेक वेळा वाचलाय.
अनेक वेळा मी वाचलंय, तोंडपाठ झाल्यासारखंच आहे, मला बघायची सुद्धा गरज नाही, कारण त्याच्यात मी बघितले काहीच नाही आहे त्याच्यात.
हां, कारण असं आहे की आम्हालाही आता तुम्हाला दाखवून तुमच्या प्रतिक्रिया घेऊन इकडच्या येईन तिकडच्या आम्हालाही तोंडपाठ होतो की काय असं वाटते. तर आपण आता या प्रस्तावनेच्या पुढे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे शासन निर्णय हा जो भाग आहे,
हा जो खरं त्याला GR म्हणतात, हे बाकी प्रस्तावना आहे.
हां,
हां,
तर त्या तो पान घ्या आणि तो पान आम्हाला समजावून सांगा, म्हणजे प्रेक्षकांना समजावून सांगा की याच्यातून काही मिळालंय का
नाही याच्यात काहीच नाही आहे.
ते सांगा आम्हाला. हे म्हणजे हे मग हे काय, मग ह्याच्यातून काही जर मिळालं नसेल मग हे काय लिहिलं गेलं, मग हे कधीच आहे का?
आता हे यांनी का हे
तुमचा दावा सुरुवातीला होता की हे जुनंच आहे, मग हे पण जुनं आहे का?
हा अजूनच हे फक्त शब्द छल केला गेलेला आहे. म्हणजे कुणबी नावाची नोंद जर तुमची सापडणार नसेल तर तुमची मराठाच नोंद असेल आणि कुठल्या तरी नातेवाईकाची कुणबी नोंद आहे, कुठल्या तरी नातेवाईकाची कुणबी नोंद आहे आणि त्याचं शपथपत्र घेऊन याचं शपथपत्र घेऊन अशी जात देता येत नसते. ती भटक्यांसाठीचा तो GR वेगळा होता, कारण त्याला जातच नव्हती, म्हणून त्यांनी ती जात देण्यासाठीची पंच कमिटीचा विषय होता. आता मराठा ही जात आणि कुणबी ही जात वेगळी आहे, म्हणजे त्या यादीमध्ये जरी वेगळी नसेल, मराठा कुणबी एक असण्याचे आपण 123 पुरावे दिलेले आहेत, त्याचवेळी त्यांनी करणं अपेक्षित होतं. ती वेगळी नाही, पण टेक्निकली वेगळी आहे ना. आणि एखादी या देशात सगळं बदलता येतं पण टेक्निकली जात नाही बदलता येत. त्यामुळे जर पुरावा कुणबीचा नाही मिळाला या GRनुसार किंवा अजून कुठल्या याच्यानुसार, तर त्या पद्धतीनं कुणबी प्रमाणपत्र दिलं जाणार नाही. जर दिलं गेलंही तरी ते व्हॅलिड होणार नाही, कारण सुप्रीम कोर्टात काही केसेस आजही पेंडिंग आहेत की हां न दिलेले.
बर, ओके, बर, त्याच्यावर आपण नंतर येऊ. हा संदर्भाधीन वाचा क्रमांक 1 क्रमांक 3 हे काय आहे
हां, हे प्रस्तावनेत जे दिले ना त्यांनी हे, हां हे हां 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 वाचा हे जे
संदर्भासाठी? म्हणजे हा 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 आणि हा हा काय, म्हणजे तो अनेक जण म्हणतायत की हा तर अगोदरचाच कायदा आहे, नवीन काय म्हणतात?
हो ना, मग हे जे कायदे आहेत ना याच्यानुसारच म्हटलंय ना त्यांनी, वेगळं काय म्हटलंय त्याच्यात, त्याच्यानुसार वाचा म्हणतायत ना ते, या वाचानुसार आणि प्रस्तावनानुसार याच्यानुसार वाचा म्हणतायत ते. हे म्हणजे त्यांना परत लिहायचं नाहीये, ते ते वाचा आणि हे असं असं आहे असं म्हणायचं त्यांना. हां, असं त्याचा अर्थ आहे.
मग याच्यामध्ये असं आहे की वंशावळ समिती, स्थानिक समिती याच बऱ्याच गोष्टी इथं दिसत आहेत, त्या काय नाही?
वंशावळ सर, वंशावळीमध्ये जर तुमच्या आता जे निकष दिलेले आहेत, एखादं कुणबी प्रमाणपत्र आपण काढण्यासाठी गेलेलो आहोत आणि त्याचे जे निकष आहेत की नोंद सापडणं पहिल्यांदा महत्त्वाचं आहे. तुमची कुठली नोंद आहे, आजोबाची, पंजोबाची, 67च्या अगोदरची.
हा, मग मी थोडं दाखवतो ते तुम्ही TV बघताय, हाकेनी GR फाडला आणि ओबीसीची मागणी आहे, म्हणजे ओबीसीचा विरोधच आहे की मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण द्यावं. जर ह्याच्यात काहीच नसेल तर इतका राग व्यक्त करण्याचं कारण काय, ते निषेध व्यक्त करण्याचं कारण काय? आज तर मंत्रिमंडळाच्या बैठकीपूर्वीच छगन भुजबळ बाहेर पडले, मग ह्याच्यात तुम्ही नाही असं म्हणताय, दावा करताय?
हे पॉलिटिक्स आहे, हे राजकारण आहे. म्हणजे तुम्हाला काहीतरी खूप काही मिळालं आहे आणि आता तुम्ही जल्लोष करा. जर ते खरं बोलले ना आज सगळे तर हे जागे होतील ना, असा त्याचा अर्थ होतो स्पष्ट. हाकेंना तर मी 4 वेळा निमंत्रण दिलं की माझ्यासोबत लाईव्ह चर्चेला या म्हणून. आरक्षण काय, फक्त पण आरक्षणावर बोलू, कुणाची बाजू म्हणून नाही बोलायचं. मी ओबीसी आहे, तुम्ही ओबीसी आहात आणि आपण त्याच्यावर बोलूया. ते आलेले नाही, एकदा पण त्यांनी स्वीकारलं. तुमच्यामार्फतच मी आवाहन केलं होतं.
आता असं म्हणाले की राज्य सरकार याच्या आधारावर आम्ही या आठवड्यातच प्रमाणपत्र वाटपाला सुरुवात करू.
राज्य सरकारनं प्रमाणपत्र वाटून ते व्हॅलिड करून दाखवावेत, व्हॅलिड करून दाखवावेत आणि कोर्टात टिकून दाखवावं. कारण केवळ एका जातीसाठी नियम बदलत नसतात, त्याचे पॅरामीटर्स ठरलेले आहेत, त्याचे 340 कलमानुसार ते पॅरामीटर्स ठरलेले आहेत, 15(4) आणि 16(4) नुसार आहेत आणि सुप्रीम कोर्टाचे या संदर्भाचे जजमेंट आहेत. सुप्रीम कोर्टाच्या जजमेंटच्या समोर अशा पद्धतीचे निर्णय घेता येत नसतात.
मग आता मनोज जरांगे पाटील हा प्रश्न विचारणार होतो, पण तुम्ही तिथं होतात, तर ते मराठ्यांना मिळालेलं आहे असं ते ठासून सांगतायत.
या संदर्भात रविवारी त्यांनी अभ्यासक म्हणून बोलवल्यानंतर माझी बराच वेळ चर्चा झाली. ते म्हटलं हे एखादं गॅजेट लागू करून GR काढून आरक्षण मिळत नसतं आणि ते टिकत नसतं. तर ते म्हणे मला कन्फ्यूज नका करू, आमचं असं असं ठरलं आहे, ते GR कसा व्हाव सांगा. म्हटलं GR कसाही काढला तर तो टिकणार नाही आहे किंवा त्याच्यातून वेगळं काही होणार नाही आहे. GRमधून आरक्षण नसतं मिळत. GRमधून जर आरक्षण मिळालं असतं तर वेगळा 10% कायदा केला नसता किंवा OBC समावेशी शिफारस केली नसती, आयोग नेमल्या गेले नसते. बेसिक आयोग आहे ना सगळं. जर आयोगाशिवाय होणार असेल तर मग हे असं GRनुसारच झालं असतं, असं होत नसतं.
बरं, आता मला सांगा, हे सगळं बिनकामाचं आहे असं तुमचं म्हणणं आहे,
काहीच नाही होणार ना सर. म्हणजे मला सांगावं, कुणीही सांगावं, कुठल्याही तज्ज्ञांनी, मी जरांगे पाटीलच म्हणत नाही, त्यांचा हेतू प्रामाणिक आहे, पण मला कुठल्याही अभ्यासकाने सांगावं, आरक्षणाच्या अभ्यासकाने, भारतीय राज्यघटनेच्या अभ्यासकाने सांगावं की याच्यातून आजपर्यंत जे होत होतं त्याच्यापेक्षा वेगळं काय होणार आहे. कुणीही सांगावं. तुम्ही आव्हान करा, तुमच्या साम टीव्हीच्या माध्यमातून मी आव्हान करतो की कुठल्याही तज्ज्ञांनी येऊन सांगावं की याच्यापेक्षा वेगळं काहीतरी होणार आहे. आजपर्यंत जे प्रमाणपत्र मिळण्याचे निकष होते त्याच्यापेक्षा वेगळं काही होणार आहे? काहीच होणार नाही सर, काहीच होऊ शकत नाही. झालं एखाद्या दिवस केलं प्रमाणपत्र तर ते व्हॅलिड होणार नाही, 101%.
मग काय केलं पाहिजे?
आरक्षणाचा एकमेव मार्ग आहे. आरक्षणाची ट्रिपल टेस्ट सांगितली इंदिरा साहनीमध्ये की तुम्ही आयोग नेमला पाहिजे, आयोगानं सर्वेक्षण केलं पाहिजे, आयोगानं सर्वेक्षण केल्यानंतर कम्प्लेमेंटरी म्हणजे समकालीन पुरावे तुम्ही त्याच्यात जोडले पाहिजे आणि 50%च्या वर जाता कामा नये आणि सरकारनं ते स्वीकारलं पाहिजे, अशा पद्धतीने स्पष्ट सांगितलेलं आहे आणि त्या पद्धतीची अंमलबजावणी करावी असं गायकवाड आयोगाचा 107 पानाचा इतका उत्कृष्ट अहवाल या देशात कुठल्याही जातीचा नाही. एवढं चांगलं सर्वेक्षण, एवढं मुद्देसूद सर्वेक्षण कुठल्याही याचं झालेलं नाही. मंडलचा सुद्धा अहवाल तसा नाही आणि त्याच्यानंतर सुक्रे आयोगाचा सुद्धा तो आधार घेऊन खूप छान अहवाल आहे.
शेवटी तुम्ही याचं भविष्य काय आहे असं तुम्हाला वाटतं?
या GRनुसार काही बदल केले आणि काही अपडेट केलं तर त्यातून काही निष्पन्न होईल असं मला अजिबात वाटत नाही. हां, म्हणजे ठीक आहे, याच्यासाठी अजून वेगळी लढाई लढावी लागेल असं दिसतंय आरक्षणासाठी म्हणून. याच्यातून काही होईल असं मला तरी माझा अभ्यास म्हणून, मला कोणाला विरोध करायचा नाही, सपोर्ट करायचं नाही, राजकारण करायचं नाही, विरोध करायचं नाही, सपोर्ट करायचं नाही, राजकारण करायचं नाही, मला जे वास्तव आहे ते सांगायचं आहे. कारण जेव्हा तुम्ही सगळे आमच्याकडे अभ्यासक म्हणून पाहता तर 25 वर्षाच्या अभ्यासातून मला हे दिसतंय की याच्यातून काही निघत नाही. निघत असेल तर माझं आव्हान आहे, कोणीतरी येऊन सांगावं निघतंय.
म्हणजे आपला प्रयत्न असा आहे की प्रेक्षकांना की ज्या वेळेस यावर चर्चा होते त्यावेळेस दोन्ही बाजूनं मतं मांडली जावीत आणि अनेक जण म्हणतायत की सरकारनं फसवणूक केलेली आहे, मराठी जिंकले पण तहात हारले वगैरे वगैरे वगैरे. तर ते नेमकं जिंकले कुठे, तहात कुठं हारले हे तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा मी प्रयत्न करतोय ना. आत्ता गेल्या अनेक वर्षांपासून कुणबीतून आरक्षण म्हणजे ओबीसीतून आरक्षण हीच प्रमुख मागणी घेऊन सतत बोलणारे आणि राजकारण करणारे म्हणजे समाजकारण करणारे डॉक्टर प्राध्यापक शिवानंद भानुसे सर यांनी हे सांगितलेलं आहे की यातून काही निष्पन्न होणार नाही. पुन्हा याचसाठी म्हणजे या GRसाठी नाही, या आरक्षणासाठी म्हणजे कुणबीतून मिळणाऱ्या आरक्षणासाठी संघर्ष करावा लागेल.